तर आता सगळी कामं आवरलेली आहे आणि आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे आणि आज मी उपवास केलेला आहे. तर सकाळी चहा घेतला, आज काही खाल्लं नाही आणि ज्यूस वगैरे काही केलेलं नाही आहे. तर सगळी पटपट कामं उरकून घेतली आणि आता मला पूजेची मांडणी करायची आहे. तर आता मला दुपारची सगळी कामं आवरता आवरता दुपार झालेली आहे. तर आता मी साडी वेअर केलेली आहे आणि आज साधीच साडी घातलेली आहे. आणि मृदुल मृणालचं सरांचं आवरून दिलं तर ते सगळे बाहेर गेलेले आहेत. मृदुल मृणाल स्कूलला गेले, सर कॉलेजला गेलेले आहेत. आणि तसेच आज त्यांना भाजी पोळी सकाळी करून दिलेली आहे मी. आणि त्यामुळे मग आज सकाळचं काय मी मॉर्निंगचं रुटीन तुमच्यासोबत शेअर केलेलंच नाही, कारण डेली रुटीन तुम्हाला माहीतच आहे. तर मग मुलं गेल्यानंतर आता सगळं आवरून घेतलं आणि पटपट आता आवरलंय, साडी वगैरे वेअर केलेली आहे.
तर इथे पूजेचं सगळं मी जे काही लागणार आहे साहित्य ते मी सगळं एका साईडला काढून घेत आहे आणि हे करता करताही मला अजून एक तास जाणार आहे यामध्येच. आणि त्यानंतर मग मी मांडणी करून कथा वाचणार, आरती वगैरे करणार आहे. तर मला इव्हिनिंगच होणार आहे संध्याकाळ. तर आता इथे मी कलश स्थापना केली होती, तर तो कलशही मी आज स्वच्छ घासून त्यातलं पाणी बदलणार आणि त्यामध्ये पुन्हा मी विड्याची पानं ठेवून नारळ ठेवणार आहे. तसेच देवीची मांडणी करायची आहे आणि आता मी आज गुरुवार असल्यामुळे हळदीचं लेपन करत आहे. तर सर्वात प्रथम मी दारापुढे रांगोळी हळदीचं लेपन करते. तर मी सगळं फरशा वगैरे क्लीन करता करता मला एक तास गेला आणि त्यानंतर मग मी आता हे सगळं पूजेचं साहित्य मी साईडला काढून ठेवलेलं आहे. तर हळदीचं लेपन हे मंगळवार, शुक्रवार, गुरुवार हे शुभ दिवस आहे, त्या दिवशी तुम्ही करू शकता. तर यामध्ये मी हळद घेतलेली आहे, रोज वॉटर टाकायचं आहे आणि हळदी कुंकू आणि अक्षदा थोड्या टाकायच्या आहेत. तर असं ही हळदीची सामग्री मी बनवलेली आहे. आणि तसेच आता हे मी उंबरठा स्वच्छ पुसून घेतला आणि त्यावर मी लावून घेत आहे. तर अगदी आपल्याला असं पातळ त्यावर लेअर टाकायची आणि हाताने बोटाने लावून घ्यायचं आहे. तर आज ढगाळ वातावरण असल्यामुळे थोडासा अंधार आहे इथे बाहेर स्पेसमध्ये. आणि आता हे मी तुम्हाला जवळून दाखवते मी कशा पद्धतीने लावते. तर मी असं मंगळवार, शुक्रवार किंवा मग गुरुवार तर ह्या तीन दिवशी मी लावत असते. आणि तुम्ही कधीही लावू शकता, मंगळवार, शुक्रवार किंवा गुरुवार. तर चांगलं असतं, शुभ असतं, पॉझिटिव्ह वाईब्ज येतात घरामध्ये. पुन्हा लक्ष्मी माता आपल्यावर नेहमी प्रसन्न राहते. तर स्वामी सेवामध्ये हे सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत, तर तुम्ही बघा आणि हळदीचं लेपन नक्की करा. तर आता मी बघा असं उंबरठ्यावर अगदी पातळ लेअर हे लावून घेतलेले आहे आणि दारापुढे पावलं वगैरे काढून घेतलेत. तर आता इथे सगळं मी हे स्वच्छ देवघर पुसून वगैरे घेतलं. सकाळी देवपूजा झालेली आहे, परंतु आता पूजेची मांडणी करायची आहे. महालक्ष्मी माता गुरुवारचं हे जे आपण व्रत करतो तर ते सकाळी उठल्या उठल्या स्वच्छ मनाने आपण उपवास करायचा आहे आणि डोक्यावरनं आंघोळ पाणी घेऊन आपण पूजा मांडताना सवाष्णीचाच लूक घ्यायचा आहे. तर तुम्ही साडी, हातामध्ये बांगडी, कपाळाला टिकली, सिंदूर ह्या गोष्टी तुम्ही करतच असाल, परंतु हे सवाष्णीचा लूक करूनच आपण देवपूजा किंवा काही व्रतवैकल्य करत असू तर ह्या गोष्टी आपण पाळल्या पाहिजेत. तर आता तर तिथे मी साईडलाच मी पूजेची मांडणी करणार आहे आणि मी मंदिर मोठं असं ह्यासाठीच मी बनवून घेतलं आहे. तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे. मला गुरुवारचं मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार पूजेची मांडणी, पुन्हा घट वगैरे मी बसवत असते. तर हे सगळं एका मंदिरातच व्यवस्थित बसावं म्हणून मी असं मोठं मंदिरच बनवून घेतलेलं आहे फर्निचरमध्ये. आणि देव घर हे म्हणजे देवांचे टाक ठेवलेले ह्या स्टेप्स आहेत, ह्या मी मुवेबल केलेल्या आहेत. म्हणजे ते साईडला मी करून एका साईडला मी देवीचं मांडणी कर करू शकते किंवा करते. तर आता इथे माझ्याकडे महालक्ष्मीचा बालाजी आणि महालक्ष्मीचा एकत्र असा फोटो छान आहे, तर मी तो बनवून घेतलेला आहे आणि तो मी एका साईडला ठेवलेला आहे. तिथली जागा मी स्वच्छ म्हणजे सगळं मंदिरच मी सकाळी नित्यपूजा करताना पुसून घेतलेलं आहे. आणि आता मी हे सगळं कलश जो आहे तर त्या गडूवर मी ते गडू स्वच्छ घासले, क्लीन केले, मी तुम्हाला दाखवलेलेच आहे. आणि सगळी पूजेची मी भांडी अगोदर स्वच्छ क्लीन करून घेतली. त्यानंतर त्यामध्ये मी पाणी अर्धा तांब्या आपल्याला अर्धा गडू पाणी घ्यायचं आहे आणि त्यावर स्वास्तिक वगैरे काढून घेतलं आहे. तर हे महालक्ष्मीचं व्रत तुम्ही करतच असाल आणि नसन करा तर हे आज गुरुवारचे हे मार्गशीर्ष महिन्यातले उपवास करा. स्वच्छ मनाने अशी पूजेची मांडणी करा. लक्ष्मी माता काही कमी पडू देणार नाही. मी अगदी छोटी असल्यापासून हे उपवास करत आहे आणि खरंच मला लक्ष्मी माता नेहमी माझ्यावर प्रसन्न आहेच आहे. तसेच मला जेवढं शक्य होईल तेवढं मी माझ्या पद्धतीने अगदी निर्मळ मनाने करते आणि जरी काही आपल्या सेवेत आपल्या पूजेत कमी पडलं तर माता लक्ष्मी आपल्याला समजून घेतेच आहे. तर आता इथे मी विड्याची पानं ठेवून घेते आणि मी कलश स्थापना घटस्थापनेच्या वेळेला केलं होतं, तर मी इथे कलशामध्ये तो नारळ वगैरे विड्याची पानं ठेवून घेतलेली आहे. त्यालाही त्या गडूला स्वास्तिक वगैरे काढून घेतले, प्लेटमध्ये तांदूळ घेतलेत, अष्टदल कमळ काढले आणि त्यावर ते मी कलश ठेवलेला आहे. तर तो एका साईडला मी ठेवला आहे आता. आणि दुसरीकडे मी आता पुन्हा पूजेची मांडणी, तर तो कलशसुद्धा मी स्वास्तिक वगैरे काढून घेतले, त्यावर विड्याची पानं वगैरे ठेवणार आहे आणि नारळ ठेवायचा आहे. तर आता पहिले सर्वात प्रथम तिथली जागा स्वच्छ पुसून घ्यायची आहे. आणि जिथे कुठे तुम्ही पूजा मांडाल तर तिथे म्हणजे ती जागा स्वच्छ असावी. त्यावर पाट ठेवायचा, पाटावर नवीन कोरं वस्त्र किंवा तुम्ही असा पीस हिरवा किंवा लाल रंगाचा ठेवू शकता. त्यावर मी आता इथे हिरव्या रंगाचा घेतला आहे आणि त्यावर मी इथे तुम्ही गहू किंवा तांदळाची रास घालायची, तर मी तांदळाची रास घातलेली आहे आणि त्यावर कलश ठेवला आहे. कलशाला कलशामध्ये पाणी, नाणं, सुपारी वगैरे टाकायची आणि त्यावर मी स्वास्तिक काढून घेतलेला आहे. तर आता स्वास्तिक काढून घेणार घेतलं आहे आणि त्यावर आता मी इथे सात किंवा तुम्ही पाच अशी विड्याची पानं ठेवायची आहे नागिनीची आणि तसेच त्यावर आपल्याला नारळ ठेवायचा आहे. तर नारळ पण हा आपण नवीन कोरा आणायचा आहे त्या दिवशी आणि नवीन नारळ हा त्यावर ठेवून घ्यायचा आहे. तर आता इथे मी एक विड्याचं पान ठेवलं आहे, त्यावर गणपती म्हणून तुम्ही सुपारी ठेवू शकता किंवा गणपतीची मूर्तीही ठेवू शकता. त्यावर मी हळदी कुंकू वगैरे अक्षदा वाहून घेतल्या. साईडला मी खारी, खोबरं, बदाम, हळकुंड असं एका विड्याच्या पानावर ठेवून घ्यायचं आहे. आणि तसेच आता यावर आपण खडी साखर किंवा लक्ष्मी मातेला बताशांचा प्रसादसुद्धा चालतो. तर मग आता मी इथे आणलेला होता तर तोही मी एका प्लेटमध्ये वाटीमध्ये ठेवून घेते. म्हणजे सगळं आपल्याला व्यवस्थित पूजेची प्रॉपर मांडणी करून घ्यायची आणि त्यानंतर आपण कथा वाचायची आहे, म्हणजे पोथी वाचायची देवीची. तर आता आणि तुमच्याकडे पाच फळं किंवा पाच फळं नसेल तर तुम्ही एक किंवा दोन असलं तरी चालतं. असं काही महालक्ष्मी माता म्हणत नाही की मला हेच पाहिजे तेच पाहिजे. ती फक्त भक्तीची भुकेली आहे. तुम्ही जे काही कराल ते अगदी निर्मळ मनाने करा, लक्ष्मी माता प्रसन्नच होते. तर आता इथे मी सगळं ठेवून घेतलेलं आहे. दिवा वगैरे, धूप दीप अगरबत्ती लावले, फळं वगैरे ठेवलेले आहे आणि हळदी कुंकू वगैरे वाहून घेतलेलं आहे. तसेच आता इथे माझ्याकडे छान असा हार होता एक छोटा, तर मी तो इथे नारळाला लावलेला आहे. आणि इथे देवीचं असं म्हणजे डोळे, नाक वगैरे तोंड असं माझ्याकडे एक हे आणलेलं होतं, तर तेही मी नारळाला लावून घेतलेलं आहे. मी सर्वात व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला दाखवतेच मी कशा पद्धतीने मांडणी केलेली आहे. आता फुलं वगैरे सगळ्या देवांना वगैरे वाहून घेते आहे. आणि कालच सरांनी येताना विड्याची पानं, फुलं वगैरे फळं आणलं होतं. कारण पहिले कसं होतं की मार्केट वगैरे भरायचं जवळ आणि मी सगळं मग असल्या नसल्या वस्तू घेऊन यायच्या. परंतु आता कसं इथे जवळपास मार्केट नाही आहे, त्यामुळे सर येता जाताच वस्तू घेऊन येतात काही लागले तर, असं आहे. तर आणि जसं असेल तसं सिच्युएशनप्रमाणे मी ॲडजस्ट करतच आहे. आणि आता इथे वसुबारसची माझ्याकडे मूर्ती आहे, तर तीही मी लक्ष्मीचीच मूर्ती झाली ती पण, तर तीही मी पुढे ठेवलेली आहे तिथे महालक्ष्मीच्या फोटोच्या शेजारी. आणि तसे धूप दीप अगरबत्ती वगैरे लावून घेते आहे. तर इथे सगळं माझं ड्रॉवरमध्ये पूजेचं सामान वगैरे, देवासाठी काय काय लागतं हे सगळं मी इथे ड्रॉवरमध्ये रांगोळी वगैरे सगळं ठेवते. आणि सगळ्या वस्तू अशा व्यवस्थित बसून जातात, म्हणजे इकडे तिकडे शोधायला वगैरे लागत नाही आणि तिथल्या तिथे पटकन घेणं होतं. तर असं आहे. आता इथे हळदी कुंकू वगैरे सगळं देवांना वगैरे मी लावून घेतलेलं आहे. आणि आता मी कथा वाचायला बसणार आहे. तर एकदा कथा वाचायला बसलं की पूर्ण होईपर्यंत उठायचं नसतं. आणि तसेच मग कथा वाचल्यानंतर दे देवीची ही पोथी पुस्तक वाचल्यानंतर मग आरती वगैरे करायची आहे सर्वात शेवटी. तर आता इथे मी धूप वगैरे लावून घेते, अगरबत्ती वगैरे लावलेली आहे. आणि आता इथे मला वाजलेले आहेत चार साडेचार झालेले आहे जवळपास. म्हणजे हे सगळं आवरता आवरता मला संध्याकाळच झालेली आहे. मग तुम्ही पूजेची मांडणी सकाळी किंवा संध्याकाळच्या वेळामध्ये करू शकता.
जरी तुमच्या वेळेप्रमाणे तुम्ही मांडणी केली तरी चालेल, फक्त दुपारी बाराचा टायमिंग टाळायचा आहे. तर अशा पद्धतीने पूजेची मांडणी करायची, काही लागत नाही, साधं सरळ फक्त सोप्या पद सोप्या पद्धतीने आपण उपवास करायचा. आणि पूजेची मांडणी मी तुम्हाला सांगितलीच आहे कशी करायची किंवा मी कशी करते. आणि खरंच हे मार्गशीर्ष महिन्यातले जेवढे काही गुरुवार पडतील ते चार गुरुवार किंवा पाच गुरुवार करायचे आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन करायचं. पाच किंवा सात सवाष्णींना बोलून हळदी कुंकू वगैरे द्यायचं, पुन्हा एक एक पुस्तकाची प्रत त्यांना द्यायची आणि फूल वगैरे तसेच नमस्कार वगैरे करायचा. आणि कोणा म्हणजे तुम्ही तुमच्या इच्छेने सवाष्णी म्हणजे त्यांना सवाष्ण पुरणपोळीचा नाही जेवणही घालू शकता. पाच किंवा एखादी सवाष्ण घातलं तरी चालते, नाही घातलं तरी चालते. फक्त तुम्ही पाच किंवा सात सवाष्णींना बोलून पुस्तकाची एक एक प्रत आणि फूल वगैरे द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण साध्या सोप्या पद्धतीने केलं आपल्या परिस्थितीनुसार तरीही चालतं. तर आता बघा मी तुम्हाला जवळून दाखवते मी कशा पद्धतीने मांडणी केलेली आहे. तर हे बघा, आणि खरंच खूप छान प्रसन्न वाटतंय अगदी निर्मळ मनाने. त्या दिवशी आपण निर्मळ मनानेच उपवास करायचा आहे, चिडचिड वगैरे काही वाईट वगैरे बोलायचं नाही किंवा कोणावर रागवायचं नाही. आणि अशा पद्धतीने मी पूजेची मांडणी केलेली आहे. बघा अगदी साधी सोपी पद्धत आहे. तर आता माझी मांडणी झाली आहे आणि मी कथा वाचायला घेतलेली आहे. तर एकदा कथा वाचायला घेतली की मी मध्ये उठत नसते आणि मग आरती वगैरे झाल्यानंतरच मग मी प्रसाद वगैरे देवाला ठेवूनच मग मी उठणार आहे. तर आता माझी पोथी वगैरे वाचून झाली आणि त्यानंतर मग मी आरती वगैरे घेतली. तर आणि बरेच कामं पेंडिंगला होती. तर आता स्वयंपाक पण मी लवकरच जेवण बनवून घेणार आहे, म्हणजे नैवेद्य दाखवला की मग उपवास सोडणार आहे. आणि तसेच माझा निरंकारच उपवास झाला आहे, म्हणजे मी सकाळी चहा घेतला होता फक्त आणि आताही मी संध्याकाळचा आता इथे थोडा माझ्यासाठी चहा ठेवते. सर इतक्यात येतीलच. कुकर वगैरे डाळ भाताचा कुकर लावला आहे आणि जेवणामध्ये फार काही म्हणजे साधं जेवण असणार आहे, पण आता देवाला नैवेद्य दाखवायचा म्हटल्यावर गोड काहीतरी करावंच लागतं. त्यामुळे मग आता इथे मी शिरा किंवा खीर करणार होती, परंतु मृदुल मृणाल बोलले की आई भोपळ घाऱ्या बनव, तर म्हटलं ठीक आहे, त्या पण गोडच आहेत. तर मग मी तुम्हाला भोपळा दाखवलेलाच होता मी कालच्या व्हिडिओमध्ये की किती लाल आणि किती छान निघाला होता, म्हणजे अगदी घरगुती होता. त्यामुळे मग आता लाल भोपळाच भोपळ भोपळ घाऱ्यांना लागतो, त्यामुळे मी आता इथे भोपळा वगैरे किसून भोपळ घाऱ्या करायला घेणार आहे.
तर तोपर्यंत आता इकडे कुकर वगैरे लावला आहे, थोडासा चहा ठेवला आहे आलं वगैरे घालून गवती चहाचा. आणि मग मी चहा घेऊन मग नंतर भोपळा घाऱ्या करायला घेणार आहे. आणि तरी मग असा पूर्ण दिवस माझा बिझी जातो. कुठे म्हणजे काही कामं असेल तर ती पटपट उरकते आणि नंतर पुन्हा मग व्हिडिओ एडिटिंग वगैरे करायचा, त्यामध्येच वेळ जातो माझा. तर आता इथे मी चहा घेते आणि त्यानंतर मग पुन्हा मी कामाला सुरुवात करणार आहे. आणि साडीमध्ये वावरायची सवय नाही ॲक्च्युली, पहिले सवय होती, आता बरेच वर्ष म्हणजे साडी असं काही सणसुदी किंवा काही पूजा वगैरे काही व्रत वगैरे करायचं असेल नवरात्रीमध्ये वगैरे तर साडीच वेअर करत होती मी. आणि आता मी आज पण साडीच घातलेली आहे. तर मग आता सगळी कामं आवरून पटपट मग मी साडी वेअर केले, म्हणजे साडीमध्ये कामं होत नाहीत लवकर आणि ती आवरता आवरताच जाते असं होतं. त्यामुळे मग आता मग पूजा वगैरे झाल्यानंतर मग आता इथे मी घेणार आहे भोपळा किसायला. तर आता इथे भोपळा किसून घेते आहे. किती लाल भोपळा आहे बघा. आणि खरंच भोपळा घाऱ्यांना असाच भोपळा लागतो, त्यामुळेच मग भोपळा घाऱ्यांना कलर पण छान येतो आणि अगदी खुसखुशीत छान अशा नरम राहतात. तुम्ही प्रवासात वगैरे अशा करून नेला ना तरी खूप म्हणजे अगदी दोन तीन दिवस म्हटलं तरी अशा भोपळ घाऱ्या राहतात. तर आता इथे मी हे साल काढून टाकायची आणि आपल्याला वरती वरचा भाग किसून घ्यायचा आहे किसणीवर. तर आता इथे मी जवळजवळ आता हा एक किलो भोपळा असेल वजनी प्रमाणात म्हटलं तर, कारण घरचा म्हटलं की मोजमाप नसतं, त्यामुळे मी अंदाजेच घेतला आहे आणि किसून घेतला आहे. तर कलर खूप छान आहे भोपळ्याचा. आता इथे मी एक कढई ठेवलेली आहे तापायला गॅसवर आणि त्यामध्ये तुम्ही थोडंसं तूप वगैरे किंवा थोडं तेल वगैरे फिरवायचं आहे, म्हणजे ते चिकटत नाही खाली. आणि त्यामध्ये मी गूळ टाकलेला आहे, तर गूळ एक वाटी टाकलेला आहे. आणि गुळामध्ये शिजवून घ्यायचा हा भोपळा, म्हणजे किसण्या अगोदरच धुवून घ्यायचा आणि किसल्यावर धुवायचा नाही. किसण्या अगोदर धुवून घ्यायचा भोपळा आणि नंतर किसायचा आणि किसल्यानंतर मग गूळ टाकून गुळामध्ये शिजवून घ्यायचा. गुळाला पाणी सुटतं बघा, मग त्याच्यामध्ये पूर्ण शिजवून शिजवून घ्यायचं. जसं आपण गाजराचा हलवा करतो ना, अगदी तसाच आपल्याला हा भोपळ्याचा किस पूर्ण शिजवून घ्यायचा आहे. आणि यामध्ये नंतर सर्वात शेवटी वेलची पूड, जायफळ वगैरे किसून टाकायचं आहे. तर आता इथे मी बघा पूर्ण तुपा सॉरी गुळामध्येच मी शिजवून घेते आहे. आणि कलर खूप म्हणजे लाल असल्यामुळे भोपळ्याचा तर भोपळ घाऱ्या तर खूप छान होणार आहेत. तर आता इथे बघा मी पूर्ण शिजवून घेतलं आहे, पाणी पूर्ण त्यातलं आटलं पाहिजे. आणि आता मी वेलची पूड टाकली आहे त्याच्यामध्ये, नंतर जायफळ किसून टाकणार आहे. म्हणजे खूप छान स्वाद आणि चवीला पण खूप छान लागतात भोपळ घाऱ्या आणि मुलांना तर खूप आवडतात. त्यामुळे मग मी असं करत असते. आणि आई बऱ्याचदा मला असं पीठ वगैरे भिजवून द्यायची, परंतु आता मी स्वतः माझ्या हाताने केलेल्या आहेत. तर बघूया कशा होतात, मी तुम्हाला दाखवतेच. तर आता इथे मी जायफळ थोडं किसून घेतलं, म्हणजे छान टेस्ट लागते, स्वाद छान येतो.
तर खूप छान स्मेल सुटलेला आहे, अगदी गोड गोड. तर आता बघा पूर्ण त्यातलं पाणी आटलेलं आहे आणि आता छान शिजत आलेला आहे हा भोपळ्याचा किस. तर पूर्ण शिजून घ्यायचा. अगो अगदी मी थंड म्हणजे थोडासा नॉर्मल झाल्यावरच मग आता एका ताटामध्ये काढून घेते आणि त्याच्यात जेवढं गव्हाचं पीठ बसेल ना तेवढं पीठ घ्यायचं आहे, म्हणजे अंदाजेच घ्यायचं आहे, मोजमाप असं काही नाही आहे, वजनी प्रमाण वगैरे असं काही नाही आहे गव्हाच्या पिठाचं. तर मी त्याच्यामध्ये जेवढं पीठ बसेल तेवढं मी मळून घेणार आहे. मग हे पीठ तुम्ही अगदी पंधरा वीस दिवस म्हटलं तरी फ्रीजमध्ये प्लॅस्टिकच्या पिशवीत डब्यामध्ये पॅक बंद ठेवलं ना तर पाहिजे तशा तुम्ही गरम गरम करून खाऊ शकता आणि अगदी गरम म्हटलं तरी खूप नरम खूप छान चवीला लागतात. तर आता बघा मी त्यामध्ये गव्हाचं पीठ जेवढं बसेल ना तेवढं मी मळून घेणार आहे आणि घट्ट पीठ भिजवायचं, आपल्याला चपातीसारखं पीठ भिजवायचं नाही आहे, अगदी घट्ट भिजवायचं आहे, कारण हे आपण लाटूनच करणार आहोत पुऱ्या भोपळ घाऱ्या, त्यामुळे मग आपल्याला घट्ट पीठ भिजवायचे आणि घट्ट भिजवल्यानंतरच हे तुमचं एक पंधरा वीस दिवस महिनाभर म्हटलं तरी फ्रीजमध्ये राहतं. तुम्ही प्लास्टिकच्या पिशवीत किंवा एखाद्या हवाबंद डब्यामध्ये ठेवलं ना तर जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही करून असं मुलांना देऊ शकता, टिफिनला वगैरे किंवा प्रवासातसुद्धा नेऊ शकता. तर मी इथे लागत लागत गव्हाचं पीठ घेते, त्याच्यात जेवढं ॲड होईल तेवढं मी पीठ याच्यामध्ये क घेणार आहे. आता जेवढं पीठ त्याच्यामध्ये बसलं आहे तेवढं मी पूर्ण मळून घेणार आहे, गोळा गोळा बनवून घ्यायचा आहे. हे सगळं ताटाचं वगैरे आणि हे जे चिकटलेलं पीठ आहे ते सगळं उलातणीने मी काढून गोळा बनवून घेतलेला आहे पिठाचा. आणि हे बघा अशा पद्धतीने आता गोळा बनवून झाला आहे आणि मग मी नंतर मग एक पाच मिनटं सात मिनटं भिजू देणार आणि नंतर मग मी लाटायला घेणार आहे भोपळघाऱ्या. तर आता इथे एक अर्धा तास पीठ भिजलं आहे आणि मी आता इथे भोपळघाऱ्या करायला घेतलेल्या आहेत. तर सर्वात प्रथम आता इथे भोपळघाऱ्या करून घेते आहे. तर आता बघा मी पूर्ण असं चपातीसारखं मोठं चपाती लाटून घेतली आणि त्यानंतर वाटीने असं काप म्हणजे कापणार आहे. तर तुम्ही अगदी पुऱ्यांसारखं सुद्धा छोटे छोटे गोळे घेऊन तुम्ही लाटू शकता, तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता. तर इथे मुलं बोलली आई छोट्या छोट्या करणार, त्यामुळे मग आता त्यांच्या आवडीने करते मी इथे. तर हे बघा खूप छान टम फुगलेल्या आहेत आणि अगदी अशा खुसखुशीत अशा लुसलुशीत होतात आणि घरात सगळ्यांनाच आवडतात, त्यामुळे मग मी इथे जास्तच केलेल्या आहेत.
तर आता इथे भोपळ घाऱ्या करून घेते आणि त्यानंतर मग चपाती वगैरे डाळीला फोडणी देणार आहे. तर सारखी काही ना काही कामं चालूच आहेत माझी. आणि साईडला परत आता इकडे आवराआवर खूप अस्तव्यस्त सामान पडलेलं होतं. मुलं आल्यानंतर असंच सगळं कपडे वगैरे टाकून देतात, त्यामुळे मग त्यांचं व्यवस्थित इथे केलं. आणि पुन्हा मग आता इथे डाळीला फोडणी वगैरे देते. भोपळ घाऱ्या करून झालेल्या आहेत. तर मग नंतर आता त्याच्याबरोबर लगेच चपातीही करून घेतली मी. आता फक्त डाळीला फोडणी आणि बटाट्याचे चिप्स करणार आहे. तर मुलं बोलली की आई तिखट पण बनव काहीतरी झणझणीत. तर पालेभाजी होती, परंतु मृदुल मृणाल बोलले की आई बटाट्याचे चिप्स बनव, म्हणजे चकल्या बोलतो ना आपण बटाट्याच्या, तर तसे मी बटाट्याचे चिप्स बनवलेले आहेत झणझणीत. तर ते पण एका साईडला शिजायला टाकलेले आहेत. पापड वगैरे तळून घेतलेत, भात वगैरे झालेला आहे, डाळीला फोडणी दिलेली आहे. तर आता नैवेद्य दाखवून जेवायलाच घेणार आहोत. तर आता सरांचं काम चाललेलं आहे, मुलं खाली खेळायला गेली तोपर्यंत ही सगळे त्यांचे स्कूलचे टिफिन, पुन्हा स्वयंपाकाची जेवणाची भांडी, नंतर जेवणाची भांडी काय मग तीन चार ताटच असतात आमची, त्यामुळे मग मी आता थंडी असल्यामुळे मग मी तशीच ठेवते आणि मग सकाळी वगैरे मॉर्निंगला घासते काही वेळेला, कारण दिवसभर एवढी कामं चालू आहेत ना, तर अक्षरशः कधी कधी थकायला होतं आणि थंडी तर एवढी आहे ना, मग कंटाळा पण येतो कधी कधी. तर असं कंटाळा आला की मग मी तसंच ठेवते आणि मग सकाळी क्लीन करते. शक्यतो मोस्टली मी असं ठेवत नाहीच रात्रीची भांडी, पण आता थंडी असल्यामुळे काय होतं, मी जेवणाच्या अगोदर जेवढी भांडी असतील तेवढी सगळं क्लीन करून घेते. मग नंतर फक्त आमची जेवणाची चार ताटं चौघांची असतात, त्यामुळे मग मी सकाळी घासते, फार लोड घेत नाही. आणि असं वाटतं की कुठे जायचं आहे आपल्याला, काही घरातलं घरातलीच कामं आहेत, मग ती आपण जरी घड्याळाच्या काट्यावर वेळेवर करत असलो तरी पण कधी कधी कंटाळा येतोच. मग आता ही सगळी मी भांडी वगैरे घासून घेते आणि साडीमध्ये खूप म्हणजे हे झालेलं आहे कंटाळा, स दुपारपासून साडीच घातलेली आहे, साडीमध्ये आता कामच होत नाही, कारण ती सारखी अशी सटकत राहते आणि पुन्हा मग कामामध्ये वावरायचं म्हटलं की सुचत नाही काय करायचं. तर आता इकडे साईडला लगेच बटाट्याच्या चिप्स शिजायला टाकल्या, तर त्या लगेच मी साईडला हलवून घेते आहे मी. आणि मग आता एक दोन मिनटामध्ये गॅस ऑफ करून झालेलंच आहे जवळपास, मुलं पण आता खेळून येतील आणि मग मी नैवेद्य दाखवून जेवायला घेणार आहे. तर असा माझा बिझी दिवस जातो कामामध्ये आणि रोज काही ना काही कामं चालू आहेत. म्हणजे आता काल दळण वगैरे केलं, पुन्हा भाज्या वगैरे निवडायच्या असतात, त्या दिवशी मग लाडू वगैरे केले त्याची तयारी, असं काही ना काही. तर म्हणजे रोजची माझी एक्स्ट्राची कामं निघतच असतात, त्यामुळे मग मी असं दिवसभर पूर्ण बिझी करून घेतले स्वतःला आणि छान वाटतं कामात असलं की, आणि काहीतरी काम केलं की बरंच वाटतं आपल्याला.
तर आता इथे सगळं आवरून झालं आहे आणि जेवणाचं आम्ही बाहेरच एकत्र जेवण करतो सगळे खाली बसून. पहिले डायनिंग टेबलवर करायचो, परंतु आता दिवसभर सर खुर्चीत बसूनच असतात आणि म्हणजे त्यांची ऑफिसची वगैरे सगळी कॉलेजची कामं चालूच असतात. तर ते म्हणतात दिवसभर खुर्चीत बसून खूप थकायला होतं. मग त्यामुळे मग आता रात्रीचं म्हणजे संध्याकाळचं असं खाली मग बसलं ना, जेवण एकत्र केलं ना की छान वाटतं. मग आता डायनिंग टेबलवर वगैरे नाही, संध्याकाळचं मुलं सकाळचा नाश्ता वगैरे डायनिंग टेबलवरच करतात. त्यामुळे मी आता नैवेद्य वगैरे दाखवून घेते आणि मग नंतर उपवास सोडायला बसणार आहे. तर मुलं पण आलेली आहेत, त्या आता फ्रेश होत आहेत मृदुल मृणाल, आणि मग जेवायला घेते. तर जे पूजेसाठी मी म्हणजे नैवेद्याचं ताट आहे ना, मी स्वामींना पूर्ण आपण जसं जेवायला घेतो ना तसंच ताट भरत असते. सेपरेट असं नैवेद्य करत नाही आणि स्वामींना असाच नैवेद्य दाखवला जातो जसं आपण जेवायला घेतो. पूर्ण चपाती, भात, भाजी आणि काही असेल ते चटणी वगैरे जसं तुम्ही जेवायला घ्याल तेच जेवणाचं ताट आपण स्वामींना असं दाखवायचं आहे. आणि खाली मंडल करायचं पाण्याचं, त्यावर मग ताट ठेवून आपण काही मंत्र आहे तो बोलायचा आणि त्यानंतर मग आपण तेच ताट पुन्हा प्रसाद म्हणून जेवायला घ्यायचं आणि सगळ्यांना द्यायचं. तर असं आहे. तर आता नैवेद्य वगैरे दाखवून झालेला आहे बघा. तर इथे वरती मी जागा नव्हती म्हणून मी देवाला दाखवून खालीच मी ठेवलेला आहे ताट. तर अशी माझी पूजा झालेली आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आजचा. तर खरंच खूप छान दिवस गेला स्वामींच्या कृपेने आणि स्वामींची सेवा मी मला जसं होईल तसं मी करतेच, त्यामुळे स्वामी नेहमी माझ्या पाठीशीच आहे. तर आता इथे मी तेच ताट आता आम्ही जेवायला घेणार आहोत. तर हे बघा, आणि भोपळघऱ्या खूप छान झालेल्या आहेत. तर बघा तुम्हाला दाखवायच्याच राहून गेल्या आणि इतक्या छान फुगल्यात ना की अशा अगदी लुसलुशीत झालेल्या आहेत. तर हे बघा मी तुम्हाला दाखवते, कलर तर बघा किती छान आलेला आहे. आणि ह्या तुम्ही अशा प्रवासात सुद्धा घेऊन जाऊ शकता. तर लहान मुलांना टिफिनला वगैरे फक्त असा लाल भोपळा भेटला पाहिजे. तर आता इकडे कसं सिटीमध्ये एवढा लाल भोपळा असा भेटत नाही आणि मी असं कधीतरी मग ताई वगैरे आईकडनं भेटला की मग मी भोपळघाऱ्या भरपूर करते.
तर आता जेवण झालं आणि जेवण खूप छान झालेलं. भोपळ घाऱ्या तर खूप छान झाल्या होत्या, मुलांना खूप आवडल्या. आणि बाकी सगळं क्लीन केलं, भांडी वगैरे घासली. तर खूप थकली दिवसभरात आणि साडीत सवय नाही आहे, तर आज मी साडी घातली, उपवास केला म्हणून. आणि साडीमध्येच पूजा करावी खरं तर, त्यामुळे मी पूजा वगैरे काही असं व्रत वैकल्य करत असेल तर मी साडीच वेअर करते. आणि फार जुनी साडी आहे, तर ही माझी पहिले खूप म्हणजे गावाकडची साडी आहे आणि खरंच खूप छान आहे, सरांनी घेतलेली होती. तर मला खूप आवडते आणि अगदी साधी आहे, कॅरी करायला खूप छान आहे, सिल्कमध्ये आहे. तर आता मी माझा ब्लॉग मी इथेच एंड करते. I hope आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा मस्त राहा. Bye bye, good night.